गुज्जूला हाय करण्यासाठी. राणी आंटी, क्या चल रहा है तुम्हारा? तो आम्ही इकडे आलो आहोत बाबा फालुदा खायला. इकडे क्राऊड बघा, संडे आहे ना, त्याच्यामुळे इकडे किती क्राऊड आहे. आणि आम्ही फालुदा ऑर्डर्स केले आणि बटरस्कॉच फालुदा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Rajsonam vlogs. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. आणि आज स्पेशल मी व्लॉग बनवते की गुज्जूच्या डॅडीला आहे सुट्टी, परत तोच विषय. आणि आमच्या इथे म्हणजे एक माहीमला मेळा लागला आहे आणि खूप मोठा मेळा आहे आणि खूप असं म्हणजे काय काय आहे तिथे बघण्यासारखं असं लागलं. तर तो सकाळी 2-3 वाजेपर्यंत चालू असतो. तर आम्ही असं आमच्या लेडीजनी प्लॅन केला आहे की आज आपण जाऊया मस्तपैकी त्या मेळ्यामध्ये, खूप सारा एन्जॉय करूया. त्याच्यामुळे आम्ही आमच्या इकडचे लेडीज जे आहेत, महिला आमच्या, आता आम्ही चाललो आहे संगती, गुज्जूचे डॅडी पण आहेत आणि आम्ही सगळे चाललो आहे मस्तपैकी एन्जॉय करायला. आणि हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, जराही स्किप न करता, कारण की खूप मस्त धमाल होणार आहे आज. कारण की आम्ही खूप दिवसानंतर असे लेडीज आणि महिला आमच्या जमलेल्या आहेत आणि खूप दिवसांनी प्लॅनिंग केलं आहे. सो आता चला निघतोय आम्ही. सो आता आम्ही मेळ्यासाठी आलो होतो. तर आधी आम्ही इकडे दर्ग्यामध्ये आलो, दर्ग्याचाच मेळा होता त्याच्यामुळे. आणि इथून राणी आंटी बघा काय शॉपिंग करते, म्हणजे दर्ग्यासाठी ती घेते सामान. आणि आरती आली आपल्यासोबत. आरतीला <laughs> नेहमी स्वीटी आहे, स्वीटी ताई आपली, स्वीटी ताई आली आहे, सविता मावशी आली आहे, आपली गुज्जू आहे. आणि आता आम्ही चाललोय आता आतमध्ये. दर्गा असा मस्त सजवला आहे, काहीतरी फेस्टिवल आहे, खूप जास्त क्राऊड आहे इथे. भर दो झोली मेरी. आपण हे घेऊन चाललो इकडे, मावशीनी पण घेतलंय. आम्ही गेटच्या इकडे आलोय, पण खूप जास्त क्राऊड आहे, त्याच्यामुळे आम्ही रॉ मध्ये उभे आहे सगळे. सो इकडे आम्ही दर्ग्यामध्ये आलो आणि इकडे कसं अलाउड नाही आहे आणि मी ओढणी नाही आणली होती, म्हणजे प्रत्येकाचे रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात, त्याचा आम्ही आदर करतो. आणि इकडे म्हणजे ओढणी माझ्याकडे नव्हती म्हणून इकडे बाहेरच भेटते ओढणी, त्याच्यामुळे आम्ही घेतली आहे ओढणी. आणि आता बस आम्ही लाईनीमध्ये उभे आता चाललो दर्शन करण्यासाठी.
इथे मस्जिदमध्ये छानपैकी असं डेकोरेशन केलेलं आहे. खूप सुंदर वाटतंय डेकोरेशन. खूप छान सजवलंय मस्जिद, खूप छान वाटतंय. म्हणजे उरूसचा फंक्शन आहे. इकडे आम्ही मेळा म्हणून आलो होतो की मेळा लागलाय, पण मेळा इकडे कालच बंद झाला. तर आम्हाला ना आज जस्ट आलो तर मी बोलली उरूस आहे तर चल आपण जाऊन म्हणजे दर्शन तरी ॲटलिस्ट घेऊन येऊया. तर दर्शन झाले, खूप जास्त क्राऊड आहे पण छान झाले दर्शन. सो आमचा जोरदार पचका झालाय, सगळं बंद झालं. स्वीटी मला पहिलाच इन्फॉर्म करत होती की सगळं बंद झालंय, तरी पण आम्ही आलोय जबरदस्ती. सगळं क्लोज झालंय बघा. चलो घर पे चलो बंद. तो आम्ही इकडे आलो आहोत बाबा फालुदा खायला. इकडे क्राऊड बघा, संडे आहे ना त्याच्यामुळे इकडे किती क्राऊड आहे. आणि आम्ही फालुदा ऑर्डर्स केले आणि बटरस्कॉच फालुदा, बाबा स्पेशल फालुदा आणि रबडी फालुदा नाही आवडत, गुज्जूनी चॉकलेट आईस्क्रीम आणि मावशीनी काजू स्पेशल. माहिम में आए और बाबा फालुदा नहीं खाया, ऐसा होगा क्या?
नाही.
<laughs> मम्मा कार मध्ये बसून खाते फालुदा. मम्मा तू फालुदा खाल्ला? फालुदा खाल्ला? टेस्टी आहे?
यम्मी यम्मी बोल.
यमी यमी आहे बोल.
यम्मी यम्मी बोल. हे बघ असं यम्मी यम्मी बोल. यम्मी यम्मी दोन्ही हाताने यम्मी यम्मी बोल.
अय्यो यमी यमी आहे. हे कोणी घेऊन दिलं तुला? कोणी घेऊन दिलं हे?
हे कोणी आणलं? हे बाबू कोणी आणून दिला?
पप्पा? अगं भाई, उसको मैंने पूछा ये कौन लाके दिया, बोलते पप्पा लाके दिया. कौन? गुज्जूला हाय करण्यासाठी.
How are you?
Rani aunty क्या चल रहा है तुम्हारा?
हाय.
फोटो नहीं है रानी आंटी, ये व्लॉग शूट हो रहा है.
हमें मिला है कौन?
हमें मिले हैं ये इनका नाम teddy bear हो आप?
टेडी बियर हूँ. Teddy bear. अच्छा, येलो एंड रेड.
येलो नहीं हूँ मैं,
Grey white.
Mamma तू भीते काय? मम्मा भीते, मम्मा भीते.
काय नाही, हे बघ, हात हात हात.
काय नाही घाबरायचं. हा मम्मा, अरे टेडी बिअर आहे मम्मा.
Teddy bear आहे. मम्मा रडायला लागली, घाबरली.
ये.
आम्ही तिकडे गेलो मेळ्यामध्ये, मेळा बंद होता, आमचा खूप मोठा पचका झाला. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो Mahim dargahच्या आतमध्ये. त्याच्यानंतर आम्ही बाबा फालुदा खाल्ला, खूप जास्त फेमस आहे माहीममधला. आणि आता आम्ही फायनली आलो Bandstandला. असंच म्हणजे जवळ होतं, त्याच्या बाजूला होतं, म्हणून आम्ही Bandstandला आलो. तर आम्हाला teddy bear भेटले Bandstandमध्ये.
घाबरेल ती.
How are you?
मैं तो अच्छा हूँ, मस्त चांगला आहे.
मी चांगला आहे.
मी मस्त आहे, मी चांगला आहे और मैं कच्चा बादाम डांस करता हूँ.
Are you Maharashtrian? Teddy teddy
कच्चा बादाम डांस करते हो? अरे वाह, कच्चा बादाम.
करो कच्चा बादाम.
अच्छा आप
कच्चा बादाम कच्चा बादाम.
अरे वाह, कितना मस्त डांस कर रहे.
Oh my God! Wow!
वाह वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा. सो आम्ही खूप एन्जॉय करतो इथे. आणि आमची राणी आंटी तर कोणाला कधी घाबरतच नाही, बोलते how are you teddy bear. ठीक है, आप डांस करके बताओ हमको एक अच्छा, हमारे ऑडियंस को.
शर्मा गए टेडी टेडी टेडी. अरे आला इकडे.
अरे सार टैडी को रानी आंटी के हाथ से कुछ शगुन, खुश हो गए. Thank you. एक डांस हाँ, मस्त पैकी
पोज.
गाना तो लगाओ, ऐसा कैसे डांस. पिटी ताईकडून शगुन पडलं तिच्या हातातून ऍक्च्युली.
असं नाही द्यायचं हर्ष, ती घाबरून देते.
हा, घाबरली.
और क्या हुआ पता है उसमें ना, मेरे में तो रिचार्ज ही खत्म हो गया, तो गाना कैसे चलेगा बताओ? गाना नहीं चलेगा तो डांस कैसे करूंगा बताओ? और डांस नहीं करूंगा तो मजा कैसे आएंगे बताओ?
राईट.
क्या क्या डांस नहीं करूंगा तो क्या?
राइट, मजा कैसे आएंगे?
मजा कैसे है?
हाँ, गाना नहीं है ना मेन, वो प्रॉब्लम है.
ये कॉस्ट्यूम आपका है?
हाँ मेरे ही।
अच्छा,
बहुत क्यूट लग रहे हो आप, बहुत क्यूट दिख रहे हो.
ऐसे ना बोलो, मुझे तो अच्छा लगता है, मैं क्यूट हूँ, मुझे मालूम
शर्मा गए टेडी.
शर्मा रहे हो.
नहीं नहीं तो शर्माता ही नहीं हूँ।
हाँ.
हम्म।
आप तो टेडी हो.
हाँ मैं तो टेडी बियर हूँ.
अरे भाई, अफवा यहाँ पे.
आपली बरखा डॉन आली है. बरखा डॉन किधर घूम रही थी रे कब से?
ये माहिम से बंद हुआ के सलमान खान के घर.
तेरा वेट कर रहे हम लोग. आमच्या हर्षूची भीती गेली आहे वाटतं. ए गेली हर्षूची भीती.
ये अरे
वाव वाव, हाय करता मम्मा, टेडी बेअर आहे.
तू काय एवढं ते काहीतरी
गुज्जूला तर एकदम फेवरेट झाले वाटतं. गुज्जू एकदम मस्त.
फोटो काढूया, फोटो काढायचा.
आपका लड़का है ये, बच्चा है ना ना? अगं येऊ.
वो दादा बोल रहा था.
क्या बोल रहा?
दादा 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 दादा.
दादा डैड, अरे ये दोनों नहीं हो मेरे.
अच्छा, दोनों भी नहीं है. फोटो काढूया अभी.
एक्टिंग बघ ना.
हा, ये.
बेटा है सच.
वो आपका बेटा है?
हाँ, वो मेरा बेटा है. आपको तो कौन लग रहे हैं?
बेटा कौन होता है? इतना बड़ा बेटा.
अच्छा, तो फिर कौन लग रहा है आपको?
हो सकता है, मुझे कैसे पता रहेगा?
लेकिन क्या हो सकता है? आपको क्या लग रहा है कि वो कौन है मेरे?
भाई वही लग सकता है.
अच्छा, भाई है.
भैया नहीं, सही है, सही है.
सही है वो मेरे. गुज्जूच्या डॅडीला सांगतात की मेरे भाई है ये.
इथे बघ, आपण फोटो काढू इथे बघ हर्षो.
बाहुबली कौन खड़ा है? सय्या है, सय्या. तो दादाचं फायनली डिस्चार्ज पण झालेलं आहे आणि घरी येऊन बघते तर दादा मस्त रेस्ट करतोय. दादा, पेन करताय का रे आता पेन?
खूप करत आहे.
हां, जेवला तू?
हा.
मेडिसिन्स वगैरे घेतली की नाही?
नाही.
काय घेतली मग? मेडिसिन्स घे ना पहिला, उठ ना, मेडिसिन्स घे लवकर, चल उठ.
हे पागल.
आणि आम्हाला तिकडे कोण भेटलेलं माहिती का माऊ? टेडी बेअर किती मस्त होता, कच्चा बदाम डान्स करत होता. कच्चा बदाम, कच्चा बदाम. माऊ, तू माझं ऐकतच नाही यार, तू गेली आतमध्ये लगेच. मी काहीतरी सांगते ना तुला माऊ.
अरे काय आहे?
तुला काहीतरी सांगते ना मी, तू आतमध्ये.
तुझ्या फॅन्सला बोल गोळ्या खावा.
<laughs> माऊ कधी पण ओरडतच असते मला. फॅन्स.
दे गोळ्या देते तुला.
हा, दे माऊ.
जे गोळ्या देते मी त्याला.
हा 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 आता दादाचा मेडिसिन्सचा टाइम झालेला आहे. माऊ त्याला मेडिसिन्स देते. माऊला कधी पण ब्लॉगमध्ये विचारलं तर माऊ ओरडतच असते सध्या.
रोजचं तुझं टायमिंग आहे ना चेतन, जरा गोळ्याचा हे करत जा.
हा माऊ, ओरड त्याला, ओरड. टाइम ठेव ना एक, कोणत्या पण टाइमला खाऊ नकोस ना.
ए अम्मा.
सो फायनली सगळं फिरून वगैरे आम्ही घरी पोहोचलो आहे आणि खूप जास्त मज्जा केली तिकडे. आम्हाला टेडी बेअर पण भेटला होता, तो पण मस्त कंपनी देत होता, मस्त डान्स करत होता. नंतर त्याच्या जो ब्ल्यूटूथ होता त्याचं बॅटरी लो झाली, त्याच्यामुळे पूर्ण नाही नाचला. आम्ही गेल्यावर फक्त एक दोन गाण्यावरतीच डान्स केले. खूप असं छान होता तो आणि खूप एंटरटेनमेंट झाला त्याच्यामुळे. आणि आता रात्रीचे वाजले 2, 2 वाजता आम्ही पोहोचलो आहे. मी घरी स्वयंपाक नाही बनवला होता आणि तिकडे माहीममध्ये खूप जास्त फेमस आहे बाबा फालुदा, त्याच्यामुळे आम्ही तिकडे फालुदा खाल्ला. आणि आता मी घरी बघा काय ऑर्डर केलं आहे, fried rice, chicken fried rice order केला स्पाइसमधून. म्हणजे ह्याच्यामध्ये खूप सारे असे खूप टेस्टी असतो, हायजेनिक असतो आणि खूप असं क्वांटिटी असतं. चिकन पण ह्याच्यामध्ये खूप क्वांटिटीमध्ये येतात आणि एका म्हणजे डब्यामध्ये 3 लोकं असं मस्त खाऊ शकतात. पण मी काय एमर्जन्सी ऑर्डर करायचं असेल ना तर स्पाइसमधला फ्राईड राईसच ऑर्डर करते. सो आता फायनली थोडं खाते आणि मग खाऊन आता झोपते. सो तुम्ही पण झोपा, सगळ्यांना गुड नाईट. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम दाखवा.